महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब भूमिपुत्र माननीय सैलानी भैया सेठ यांच्याकडून शिराढोण गावाला भव्य हाय मोस्ट डिजिटल एलईडी लाईटची भेट. आपल्या मातृभूमीशी असलेले ऋण फेडण्याच्या भावनेतून शिराढोण येथील भूमिपुत्र माननीय सैलानी भैया सेठ यांनी गावाच्या विकासासाठी पुन्हा एकदा मोलाचे योगदान दिले. गावातील अंधाराचे साम्राज्य संपुष्टात आणण्यासाठी त्यांनी high mast digital L E D light व पन्नास वॅट क्षमतेच्या तब्बल शंभर एल ई डी फोकस बल्बची भेट गावकऱ्यांना दिली. यावेळी बोलताना सै सैलानी भैया सेठ म्हणाले, माझ्या गावासाठी सहकार्य करण्याची ही छोटीशी सुरुवात आहे. यापुढेही शिक्षण, विवाह व रोजगार क्षेत्रात मी गावकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देणे, गोरगरीब मुलामुलींच्या विवाहासाठी मदत करणे आणि नामांकित कंपन्यांमध्ये रोजगार उपलब्ध करून देणे हे माझे ध्येय आहे. याआधीही त्यांनी गावासाठी घंटागाडी आणि छोटा हत्ती दान करून घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न मार्गी लावला होता. गावाची स्वच्छता आणि विकासासाठी सातत्याने कार्य करत असल्याने त्यांचे कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ नेते शहाजीदादा पाटील यांनी भूषविले. तसेच तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव माकोडे सर, पंचायत समिती सदस्य राजेश्वर बप्पा पाटील, ग्रामविकास अधिकारी मोतीराम करपे, ज्येष्ठ नेते आयुब कुरेशी, पाशा पठाण, कलीम बागवान, ॲडव्होकेट नितीन पाटील, उपसरपंच अमोल भैया माकोडे यांच्यासह गावातील अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी सैलानी भैया सेठ यांच्या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले असून शिराढोण गाव विकासाच्या दिशेने एक पाऊल पुढे गेल्याचा आनंद व्यक्त केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तौफिक मोमीन.
होईल काय, घरासमोर होणारा, घराच्या बाजूला होणारा कचरा कुंड्यामध्ये चालला आणि त्या कुंड्यातला कचरा त्या गाडीमध्ये चालला आणि गाडीचा कचरा गावाच्या बाहेर चालला आणि गाव स्वच्छ राहण्यासाठी त्या ठिकाणी मदत व्हायला लागली. आणि गाव जर स्वच्छ राहिलं तर तुम्ही आम्ही आजारी पडायचं प्रमाण कमी झालं आणि आजारी जर नाही पडले तर आपल्या खिशातले पैसे आपल्या खिशातच राहायला लागले. किती मोठं काम आहे.
आमच्या गाव आपल्या गावचे सुपुत्र, एक दानशूर व्यक्ती, ज्यांना गावाबद्दलच्या सर्व प्रश्नाचे जाण असणारे आमचे मित्र, आपल्या सर्व सर्व गावांचे सहकारी सलीम शेख, जे सनशाईनचे मालक आहेत पुण्याच्या उद्योगपतीमध्ये, आणि त्यांचा या गावावर ज्या विचाराचा एक प्रभाव आहे की ज्या सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला विकास.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.